मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे M P S C self study या यूट्यूब चॅनलवर. मी वैभव मोरे. आज आपण पाहणार आहोत काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे. केंद्रीय ऊस संशोधन संस्था कोणत्या ठिकाणी आहे? कोईमतूर, तामिळनाडू. भारतीय शास्त्रज्ञांची पहिली तुकडी अंटार्क्टिकावर केव्हा पोहोचली? नऊ जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी. भारतात पहिले दूरदर्शन केंद्र केव्हा सुरू झाले? एकोणीसशे एकोणसाठ. सुवर्ण चतुष्कोन महामार्ग योजनेअंतर्गत जे चार प्रमुख शहर जोडले गेलेले आहेत, त्यामध्ये पुढीलपैकी कोणते शहर जोडले गेलेले नाही? बेंगलुरू. प्रिन्स ऑफ वेल्स हे संग्रहालय कुठे आहे? मुंबई. भारतीय एकमेव जिवंत ज्वालामुखी कुठे आहे? बॅरन बेट. दक्षिण भारतात पशुपालन हा मुख्यतः कोणाचा व्यवसाय आहे? तोडा. काश्मीर खोऱ्यात कोणत्या प्रकारची मृदा आढळते? पीट. पुढीलपैकी कोणती गायची जात नाही? मुर्रा. पुढीलपैकी कोणत्या देशाच्या सागरी सीमेशी भारताची सीमा संलग्न नाही? चीन. इंदिरा पॉईंट कोणत्या बेटावर आहे? निकोबार. भारताचा सर्वाधिक भूभाग प्राचीन पठाराने व्यापलेला आहे. नागपूर या शहराच्या मध्यवर्ती स्थानामुळे ते देशातील हवाई, लोह, राष्ट्रीय मार्गाचे तसेच संदेश वहनाचे महत्त्वाचे केंद्र बनले आहेत. पुढीलपैकी कोणती नदी सिंधू नदी प्रणालीचा भाग नाही? यमुना. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.